स्पर्धा परीक्षेचा पुढचा भाषा विषयाचा घटक आहे काय?
लिंग.
लिंग. छान. आता बघा, मी काही शब्द फळ्यावरती लिहिले, वाचा.
तन्वी.
मोठ्यानं वाचा. छान छान. आता बघा, ही तन्वी उभा आहे, मी तिच्याकडे बोट करून म्हणणार, काय म्हणणार?
ती तन्वी.
छान. काय म्हणणार मी?
ती तन्वी.
तिथं रुद्र उभा आहे, काय म्हणणार?
तो.
तो रुद्रा. छान. आणि आपल्या ग्राउंड मध्ये झाड लावलेले, काय म्हणणार मी?
ते झाड.
छान. ते झाड. ओके नाही? आता बघा, हे काय आहेत रे? तन्वी, रुद्रा, झाड. नाम आहे, बरोबर आहे. हे कशाचं नाव आहे? मुलीचं. हे कशाचं आहे?
मुलाचं.
आणि हे काय आहे? झाड. बरोबर सांगितलं. मग आता हे ती म्हणजे कोण? मुलगी. आणि ही मुलगी म्हणजेच स्त्रीलिंगी. काय?
स्त्रीलिंगी.
स्त्री आहे का नाही? त्यानंतर रुद्रा कोण आहे?
पुल्लिंगी.
मुलगा. रुद्रा कोण आहे? मुलगा. म्हणजे तो पुरुष आहे, बरोबर आहे? पुरुष आहे की नाही? म्हणजे तो पुल्लिंग आहे. बघा, आता समजून घेतलं ना तर पक्क लक्षात राहतं. आणि झाड हे काय आहे? हे मुलगा पण नाही, मुलगी पण नाही, हे सोडून आहे, म्हणजे ते आहे नपुसकलिंग. काय? वाचा.
नपुसकलिंग.
नपुसकलिंग. आता परत लक्ष देऊन ऐका, जिथे आपल्याला स्त्री जातीचा बोध होतो त्याला म्हणायचं स्त्रीलिंग. मुलगी ती जिथे लागल, ती ती जिथे लागल ती स्त्रीलिंग. जिथे ज्या नामाचा म्हणजे जिथे स्त्री जातीचा बोध होतो त्याला म्हणायचं स्त्रीलिंग. जिथे पुरुष जातीचा बोध होतो त्याला म्हणायचं पुल्लिंग.
पुल्लिंग.
काय म्हणायचं म्हणा?
पुल्लिंग.
आणि जिथे हे दोन्ही पण होत नाही, हे दोन्ही सोडून होतं, त्याला म्हणायचं नपुसकलिंग. वाचा.
नपुसकलिंग.
नपुसकलिंग. जिथे ती लागेल. आता मी एक शब्द सांगितला, आजी. आपल्याला तो, ती आणि ते लावून बघायचं. ती आजी म्हणजे याचं लिंग ओळखा बरं, कोणतं आहे? स्त्रीलिंग. बघा, मी सांगितलं, वाचा. साप. याचं लिंग ओळखा. तो साप. म्हणजे कोणतं लिंग? पुल्लिंग. कोणतं लिंग?
पुल्लिंग.
लिंग ओळखायचं म्हटलं की काय लावायचं? ती लावून बघायचं, तो लावून बघायचं, ते लावून बघायचं. ती लागलं की कोणतं लिंग?
पुल्लिंग.
स्त्रीलिंग. तो लागलं की कोणतं लिंग?
पुल्लिंग.
आणि ते लागलं की नपुसकलिंग. बघा आता, मानवी.
सांगा बरं, कोणतं लिंग आहे? लिंग कोणतं मग? स्त्रीलिंग. बरोबर आहे. कोळी, कोळी. काय येईल कोळी शब्द लिहिल्यावर मी? तो, ती, ते लावून बघा ना. तो कोळी, मग कोणतं लिंग? बरोबर आहे, पुल्लिंग. तो आलं की पुल्लिंग, ती आलं की स्त्रीलिंग आणि ते आलं की नपुसकलिंग. भिंत सांगा, सांगा लिंग कोणतं? तो, ती, ते लावून बघायचं. ते भिंत होईल का? नाही होत. काय होतं? ती भिंत होतं. लावून बघायचं मनाने, मनातल्या मनात. ती भिंत म्हणजे स्त्रीलिंग. लक्षात घ्या, तो, ती, ते एवढंच लावून बघायचं. ती लागलं तर स्त्रीलिंग येतं, तो लागलं तर पुल्लिंग येतं आणि ते लागलं तर काय येतं? नपुसकलिंग येतं. मग लिंग बदलामध्ये हा पण प्रश्न असतो की लिंग बदला. आजी कोणतं लिंग आहे? ती आजी म्हणजे स्त्रीलिंग. मग याचं पुल्लिंग केल्यानंतर काय होईल लिंग बदलामध्ये? आजोबा. आजी, आजोबा. म्हणजे कोळी, कोळीण, मुलगा, मुलगी, बरोबर आहे. बाई, पुरुष. हा, म्हणजे लिंग बदला हा पण प्रश्न या लिंगच्या संदर्भात येतो. लिंग ओळखा पण येतो. जेव्हा लिंग ओळखायचं असतं तेव्हा काय लावायचं सांगा मग? आणि ते, बरोबर आहे. ती लागलं तर कोणतं लिंग? मोठ्यानं म्हणा. तो लागलं तर कोणतं लिंग? आणि ते लागलं तर नपुसकलिंग. शिक्षक. आता लिंग बदलामध्ये शिक्षक, शिक्षिका, बरोबर आहे, हो की नाही? म्हणजे या पद्धतीने आपल्याला हे लिंग संदर्भात वेगवेगळे लिंग बदला, लिंग ओळखा आणि त्याला योग्य पर्यायाला गोल करा असा प्रश्न येतो. तेव्हा आपल्याला तो, ती, ते लावून बघायचं की त्या पद्धतीनं आपल्याला आपला एका प्रश्नाचा 2 मार्क, 2 गुण आपल्याला काय करायचे? मिळवायचेच. मिळवायचेत का नाही? छान. हिची मी सांगते तुम्हाला, त्यानंतर तुम्ही करा. स्टार्ट. छान.